आज मी धन्यवाद मानेन आधी पत्रकार बंधूंचे कि हा विषय हा कामगारांचा विषय होता आ, एक हॉस्पिटल आहे अली खान हॉस्पिटल त्या कामगारांचा विषय होता की दोन हजार बावीस मध्ये अचानक डिसेंबर मध्ये त्यांना सांगण्यात आलं की उद्यापासून आपलं हॉस्पिटल बंद होतंय आणि तुम्ही आता सगळ्यांनी आपापलं बघून घ्या कोणती नोटीस कोणती शोकॉज शोकॉज नोटीस एवढ्यासाठी सांगते की हे लोक हे कामगार जे होते हे परमनंट स्टाफ होता हा टेम्पररी किंवा कॉन्ट्रॅक्ट बेसिसचा नव्हता तरी त्यांना काढून टाकलं तिकडनं त्यानंतर दोन हजार बावीस पासून आता दोन हजार पंचवीस ते न्याय मागण्यासाठी सगळीकडे फिरतायत की अचानक काय झालं अचानक कशासाठी आम्हाला काढून टाकलं हा प्रश्न विचारतायत mm. परंतु त्यांना ते अनुत्तीत आहेत दोन वर्ष मेहनत केल्यानंतर गेल्या के अकरा तारखेला मला ट्रस्टींनी भेट दिली त्याच्यामध्ये रफिक मर्चंट ट्रस्टी आणि अमर अली कोटाडिया होते आणि बाकी इतर त्यांची लोक होती त्यांचा स्टाफ होता काही इतर माणसं ज्यांना मी आताच म्हटलं की दलाल त्यांचे जे उत्तर देण्यासाठी तिथे हजर होते ती लोक होती तर त्यांना आम्ही विचारलं की बाबा तुम्ही अचानक काढलं कारण कर कसं आहे की एक लेबर लॉ आहे त्या लेबर लॉ प्रमाणे तुम्ही तीन महिन्यापूर्वी जर त्या कामगाराने चोरी केली असेल काही चुकीचं काम केलं असेल किंवा काय आहे तर त्याला ती शोकस नोटीस द्यावी लागते परंतु काही न देता अचानक मनमानीप्रमाणे तुम्ही त्यांना काढून टाकलं आणि त्यांचा पगार तुम्ही हायकोर्टा थ्रू कोर्टा थ्रू हायकोर्ट कोर्टा थ्रू तुम्ही ते बँकेमध्ये जमा केला तर ह्याला ह्याचं उत्तर काय तर ते अनुतरित होते त्यांना काहीच माहिती नव्हतं दुसरी गोष्ट रुजू करण्यासाठी मी त्यांना सांगितलं तुम्ही हॉस्पिटल कधी बांधणार कोर्टाची ऑर्डर आहे कोर्टाची ऑर्डर तुम्हाला मी देते दोन हजार चौदाची की जोपर्यंत नवीन हॉस्पिटल तुम्ही बांधत नाही तोपर्यंत तुम्ही हे तोडू नका परंतु त्यांनी ते तोडलं कामगारांना रस्त्यावर आणलं त्यांची उपासमार झाली त्यातले काही कामगार मयत झाले आता विषय असा आहे की एवढी उपासमारी आहे की मुंबई सोडून ते लोक गेले मुंबई सोडून ते बाहेरगावी गेलेत कोणी कल्याण कोणी डोंबिवली कोणी बदलापूर कोणी बिरार आता ही लोक ज्यांची मुलं शिकत होती ज्यांनी लोन घेऊन घर घेतली होती हे सगळं काय आता सगळं बंद म्हणजे सगळं त्यांनी क्लोज केलंय कोणी रिक्षा चालवतंय कोणी भांडी घासतय कोणी पेशंट सांभाळायला जात त्यामुळे हा चतुर्थ श्रेणीचा जो वर्ग आहे तो पूर्णपणे त्याच्यामध्ये उपासमारीने सगळ्यांना म्हणजे आता तुम्हाला हे पत्र देते मी मी दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत बरीच पत्र मी प्रशासनाला दिली होती आणि ती माझ्या लेटर वर दिली होती परंतु अजूनही कोणाकडनं मला उत्तर आलं नाही हा पोलिसांची नोटीस मात्र मला आली तुम्ही हे करू नका ते करू नका पण ह्या कामगारांचा विषय घेणाऱ्याला तुम्ही का नाही म्हणजे तुम्ही मी त्या ट्रस्टीला हेच म्हंटल की कामगार तुमचा होता तुमच्या घरातला होता तुम्ही पेशंट सोडून तुमच्या घरातल्या लोकांची पण त्याने एक आमदार आहेत तिकडचे त्या आमदारांचे तीन महिने वडलांना हा माझा सचिन आहे त्याने सगळं त्याचं हगणमुक्तण काढलंय त्याला आंघोळ घालण्यापासून सगळं मग ह्या कामगारांना जीव नाहीये का, का त्यांनी सुद्धा असंच म्हणायला पाहिजे पण कुठेच आम्हाला त्याचा न्याय मिळून आम्हाला दिला नाही आणि कोणी थातुर मातुर येत होते उत्तर देत होते मला पत्र पाठवत होते हमने ऐसा किया वैसा किया त्या प्रश्न त्या उत्तराला म्हणजे काहीच अर्थ नाहीये आणि आता जमिनीवर आम्ही उतरलोय आता आम्ही सोडणार नाही जोपर्यंत यांना न्याय मिळत नाही त्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्यासोबत सोबत मी आहे पुढे सोमवारी सकाळी नऊ वाजल्यापासून आम्ही आझाद मैदान येथे उपोषणाला बसतोय त्याच्यामध्ये अन्न त्याग पाणी त्याग सगळं करतोय आणि ह्या लोकांना जोपर्यंत असं त्या उपासमारी आहेच त्यांच्यावरती ते अशी उपासमार आणि मी त्यांच्या सोबत बसते आपल्या आपल्यासोबत चारशे कामगार आहेत सगळे सगळे माझी चर्चा श्रीकांतजी शिंदे साहेबांबरोबर झाली त्याच्या आधी हे लोक साहेबांना भेटून आले होते ठाण्याला साहेबांना सांगितलं होतं त्याच्यामध्ये परंतु काही अडचणींमुळे पुन्हा आपला समन्वय झाला नाहीये परंतु मी आल्यानंतर साहेबांचा आशीर्वाद आहेच आहे आणि साहेबांचं काम तुम्हाला माहितीये की त्यांना ते अन्याय झाला का ते थांबत नाहीत कुठे तर काय म्हणतात बाकी सगळ्या बाजूला राहिलं पहिलं त्या कामगारांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या धर्तीवर मला पूर्णपणे विश्वास आहे की एकनाथ शिंदे साहेब आणि तुमच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांकडे हा विषय जाऊ दे मी उपनेता आहे नंतर मी पहिली शिवसेनेक आहे आणि ह्यांना न्याय देणं हे माझं कर्तव्य समजते मी आणि म्हणून मी आज त्यांच्या पाठीशी उभी आहे